भारतीय जनता पक्ष शेगाव तालुका अध्यक्ष राजूभाऊ हेलगे यांचा आज शेगाव येथील विश्राम भवनमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख संतोषभाऊ लिप्ते, शेगाव तालुका युवासेना प्रमुख उमेशभाऊ शेळके, युवासेना उपतालुका प्रमुख कृषी शेजोळे तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संतोषभाऊ चोखंडे, निवृत्ती नांदोकार, शशिकांत पुंडकर, शशिकांत भेंडे, अनंता बर्डे, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी सावरकर आणि शिवसेना तसेच बीजेपीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये राजूभाऊ हेलगे यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ग्रामीणचे राजूभाऊ हेलगे यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने आपल्या शासकीय विश्रामगृह रेस्ट येथे साजरा करण्यात आला व त्यांना सर्वांनी वाढदिवसरूपी शुभेच्छा, शुभ आशीर्वाद, सदिच्छा दिल्या.
मी युवासेना तालुका प्रमुख उमेश शेळके, BJP तालुका अध्यक्ष राजूभाऊ हेलगे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे.
आज भारतीय जनता पार्टीचे शेगाव ग्रामीणचे तालुकाध्यक्ष श्री राजेंद्रजी हेलगे यांचा वाढदिवस. सर्व पार्टीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.